नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. गोर बंजारा समाज बांधवांच्या वतीने तीज उत्सव उत्साहात साजरा. सविस्तर वृत्त. स्थानिक सेवालाल नगर सुंदरखेड येथे गोर बंजारा समाजाचा तीज उत्सव पारंपरिक पद्धतीने वेशभूषेसह साजरा करण्यात आला. संत सेवालाल महाराज यांचा नारळी पौर्णिमा निमित्त भोग लावून तीज उत्सव मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. पारंपरिक वाद्याला गजरात नृत्य करत मिरवणूक सेवालाल नगर शास्त्रीनगरमधून गायन व नृत्य करत काढण्यात आली. मिरवणुकीचे विसर्जन जतकर अप्पा यांच्या विहिरीवर करण्यात आले. सेवालाल नगर येथे स्नेहभोजनाने सांगता करण्यात आली. यावेळी नायक राजू राठोड, कारभारी विठ्ठल चव्हाण, रामेश्वर चव्हाण, रघुनाथ जाधव, शिवदास राठोड, देवीदास जाधव, गोवर्धन राठोड, सौ रजनाताई चव्हाण, महिला काँग्रेस तालुका अध्यक्ष शोभाताई राठोड, उषा राठोड, सीमा चव्हाण, कल्पना राठोड, कविता राठोड, स्नेहल राठोड, मीरा चव्हाण, संगीता राठोड, उपेक्षा राठोड, रीता जाधव, रीना जाधव, अनिता चव्हाण, सुनीता राठोड, दुर्गा राठोड, सविता चव्हाण, उषा चव्हाण, इमलाबाई चव्हाण, लता चव्हाण, गयाबाई राठोड, किरण आडे, माधुरी राठोड, मनीषा राठोड, प्रिया राठोड, रेखा राठोड, माला राठोड, वंदना चव्हाण, अनिता राठोड, अस्मिता चव्हाण, मेनका राठोड, रवीना चव्हाण, विद्या राठोड, सामका जाधव, अनुपमा पवार तसेच तीज उत्सवाची टोपली घेऊन आरोही चव्हाण, पूर्वी जाधव, परी राठोड, अन्या चव्हाण, प्रणिता, प्रियंका राठोड, स्नेहा याच्यासह बंजारा समाज बांधव उपस्थित होते.